नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळीजण? आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी वस्त्रांची व्हिडिओ घेऊन आली आहे. काय झालेलं, आत्ता सध्याला जरा काम होतं शिवणाचं, जे माझं डेलीचं, जे आजपर्यंत मी कायमस्वरूपी करत आलेले ना आपल्या लेडीज टेलरिंगचं, ते काम करत होते. त्याच्यामुळं थोडे दिवस ब्रेक घेतलेला मी वस्त्र शिवायला. आजपासून परत सुरू केले. आज ही मी एक खूप सुंदर अशी ऑर्डर तयार केली आहे. म्हटलं चला, आज मला राहावलं नाही, म्हटलं एक सुंदर व्हिडिओ बनवावी. फेटा खूप सुंदर आहे आणि मुख्य म्हणजे सांगायचं म्हणजे ही खडी जी आहे ती मागच्या वेळेस मी चिटकवलेली, पण माझ्या वस्त्रांची खासियत ही आहे की कुठेही चिटकलेलं काहीही नसतं, धुवू शकाल तुम्ही सहज. असा हा फेटा बघा, सुंदर फेटा आहे. आणि त्याच्यावरती हे जे खडे आहेत हे मी शिवून लावलेत, कुठंही चिकट जे ग्लू असतो तो वापरलेला नाही आहे. शालीवरती सुंदर अशी टिकल्या आहेत बघा. हे लोड खाली आसन आहे, असा लोड आसनचा सेट तुम्ही घेऊ शकाल. शालीला इथं वेलक्रो असतं, आतून चांगल्या क्वालिटीचं अस्तर आहे. हे आसन बघू शकाल तुम्ही. एक आसन म्हणजे एक आपण कसं बसायला सतरंजी किंवा गालीचा वापरतो, तर त्याला बघा अशी गोंड्याची लेस असती. मला तसं आवडतं म्हणून मी त्याला इथं गोंडे केले. आणि हे लोडचा सेट आहे. ही एक कोल्हापूरची ऑर्डर आहे, बघून घ्या, मला खूप आवडले. आणि हा ड्रेस एका मठामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे मी माझं भाग्य समजते की माझ्या हातनं शिवलेला स्वामींसाठीचा हा ड्रेस मठामध्ये जातोय. आता ही बघाल, ही ऑर्डर आहे एक पुण्याच्या ताई आहेत. खूप ह्या ताईंच्यामध्ये पेशंट्स आहेत, खूप दिवस ह्या ताई थांबल्यात, तरीही मी मधनं मधनं मीच त्यांना फोन करून सांगते, अहो ताई झालं नाही आहे. एकदम 24 लोड, 24 वस्त्र, ही छोट्या मूर्तीचं आणि मोठ्या मूर्तीची 12-12 वस्त्रांच्या ऑर्डर त्यांनी दिल्यात. बघू शकाल किती सुंदर टिकल्या शिवून लावल्यात, कुठंही चिटकवलेलं काम नाही आहे. शाल बघू शकाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समर्थांचं रूप बघू शकाल, अगदी जिवंत बसलेत समर्थ माझ्या पुढं असं मला वाटतंय. आणि म्हणतायत, तू पूजा करत नाहीस ना, सगळं सोडून दिलंयस ना पूजा अर्चा, चल आज माझे ड्रेसच शिवायला घे. असं स्वामींनी मला स्वतःचे ड्रेस शिवण्यासाठी निवडलेलं आहे. लोड बघू शकाल, खूप छान बारीक टिकली वर्क आहे पूर्ण शालीवरती. शालीला आतून आपल्या प्रत्येक शालीला आपल्या आतून चांगल्या क्वालिटीचं अस्तर असतं, बघू शकाल तुम्ही. ॲक्टिवा गोल्ड हे अस्तर 35 रुपये मीटर आहे. हे चांगल्या क्वालिटीचं अस्तर लावलं आहे. या लेस तुम्ही लेस घ्यायला जातच असाल, अगदी नाजूक लेस असती ती 10 रुपये मीटर असती. ही लेस 25 रुपये मीटरची. तुम्हीच बघा या शालीला लेसच किती रुपयाची वापरण्यात आली आहे. अस्तर कापड खूप छान काम करते मी, मन लावून काम करते. आता मी काय करते, तुम्हाला हे सगळे ड्रेस घालून दाखवते.
थोडासा माझ्या दुकानाचा लुक बघा तुम्ही. दुकान माझं खूप छान आहे, मेन एरियामध्ये आहे, ह्या रस्त्यावरतीच आहे बघा मेन. हे माझं फॉल पिकोचं मशीन आहे. अजूनही मी साड्या फॉल पिको करते आणि दुकानामध्ये असं भरपूर असं काम असतंय. मला बघा उभं राहायला सुद्धा मला जागा नाही, इतकं माझ्या सगळीकडं काम असतं. माझी ट्रायल रूम ही सुद्धा पूर्ण कामानं भरलेली असते. हे सगळी कपाटं, हे सगळं असं भरपूर काम आहे दुकानामध्ये. तरी एकच सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की मला थोडंसं ॲडजस्ट करावं, एवढी एकच विनंती. हा सुद्धा बघा एक सेम आहे, ही एक ऑर्डर आहे, सेम शाल आणि सेम टोपी बनवली आहे. हा फेट आता मी तुम्हाला काय करते, पटापट सगळे घालून दाखवते. समर्थांसाठी, स्वामींसाठी मी शिवली आहे. मी नाही शिवली, समर्थांनी माझ्याकडून त्यांच्यासाठी खास बनवून घेतली आहे ही पेशवा पगडी. वॉशेबल आहे, कुठेही चिटकवलेलं नाही. पूर्ण ही जी लेस आहे ती पूर्ण लेस शिवून वापरलेली आहे. खूप सुंदर असा मोरपंखी कलर आहे शालीचा. त्याचप्रमाणे ह्या छोट्या ह्या ताईंची ऑर्डर अशी आहे की 12-12 आहे, त्यातलं मी आत्ता 4-4च शिवलं आहे बघा. छोट्या मूर्तीला सुद्धा ही 5 इंचाची मूर्ती आहे, 5 इंचाच्या मूर्तीला सुंदर अशी पगडी आणि शाल दोघंही सेम, किती छान दिसत आहेत. पुढचा ड्रेस घालून दाखवते. सेम तसंच आहे परत दोघांना सेम. 5 इंचाची मूर्ती आहे, इकडची छोटी आणि ही 10 इंचाची मूर्ती आहे. 5 इंचाच्या मूर्तीला ब्रिंजल कलर आहे, ब्रिंजल कलरला सिल्वर कॉम्बिनेशन मला कायमच आवडतं. मी कायम ब्रिंजल कलरला सिल्वर कॉम्बिनेशन देते. आणि या ताईंची अशी रिक्वेस्ट होती की आपण कसं सणावाराला छान छान साड्या नेसतो तसं स्वामींना सुद्धा एखादा डिझायनर असा ड्रेस करून द्या. म्हणून तुम्ही बघू शकाल हे पूर्ण मी शिवून लावले. हे जे आहे ना ही खडी कुठेही चिटकवलेली नाही आहे, पूर्ण मशीननं शिवलेलं आहे. आता काढल्यावर मी तुम्हाला दाखवीन. आणि त्याच्यावरनं ही गोटापट्टीचं अशी सेम बघा असं प्लेनच कापड आहे, पण मोठ्या मूर्तीला जरा छान करा असं सांगितलंय, त्यामुळे हे पूर्ण गोटापट्टी लावली आहे. कडेनं ब्रॉड सिल्वर लेस लावली आहे आणि खाली सगळ्या शालीवरती असे पॅचवर्क केलंय बघा. खूप सुंदर दिसतीये ही शाल, फोटोतल्यापेक्षाही जास्त सुंदर दिसतीये. आणि ही केली आहे एक सुंदर अशी कंठा टोपी, कंठा टोपीलाही सिल्वर बॉर्डर लावली आहे आणि वरती हे सगळं असं पॅचवर्क केलंय. खूप सुंदर सुंदर शाली तुम्हाला माझ्याकडून शिवून मिळतील, फक्त थोडा वेळ तुम्हाला वेट करायला लागेल. आता मी तुम्हाला पुढचा ड्रेस दाखवते घालून.
आता बघू शकाल तुम्ही, हा मोरपंखी कलर आहे बघा. आणि मोरपंखी कलरवरती असू दे, चालून देत तुमचं, काही नाही त्याच्यात. मोरपंखी कलरवरती सुंदर असं हे एक प्रिंट आहे, निघणार नाही हे, असं पेंटिंग सारखंच आहे पण खूप छान आहे, पक्क आहे. त्याच्यावरती अशी गोल्डन लेस लावली आहे, सुंदर असा हा फेटा केलाय. सेम तसंच 10 इंचाच्या मूर्तीला हे जे माप आहे या कस्टमरचं ते चालून दे तुमचं, काही नाही प्रॉब्लेम मला, नाही काय बघा तुम्ही निवांत, काही नाही होत त्याला, आपलंच दुकान आहे. हे आहे जे ते बघा, हा फेटा केलाय. हा 6.5 इंच डोक्याचा घेर आहे, माझ्या मूर्तीचा 7 इंच आहे, त्यामुळं हा थोडासा टाईट दिसतोय. शाल बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर अशी शाल आहे ही. शालीला आतून वेलक्रो आहे. सांगायचं म्हणजे कुठेही चिटकवलेलं नाही आपण, कुठेही याला कॅनव्हास वापरत नाही. या साईडनं सुद्धा पूर्ण असं अस्तर येतं, मागच्या साईडनं सुद्धा. सगळ्यात आज मी काय वेगळं बनवलं असेल आणि ज्याच्यामुळे मला खूप आनंद झालाय अशी ही पेशवाई पगडी. पूर्ण सगळीकडून, सगळ्या पुढून मागून अशी सुंदर अशी कुठल्याही साईडनं तुम्ही घालू शकाल अशी ही पगडी आहे. आणि त्याच्यावरती खूप सुंदर रंग आहे मोरपंखी. सेम तसंच या छोट्याशा मूर्तीला, 5 इंचाच्या मूर्तीलाही बनवली आहे मी ही पेशवाई पगडी. त्याच्यासोबत हा लोड आसनचा सेट आहे, एकावरती स्वारी बसली आहे, चुकून असं ठेवले आता ते कस्टमर आलेले त्यांनी बघताना. आणि हे एक आहे ह्या काकूंनी, पुण्याच्या ह्या काकूंनी फक्त लोड मागवलेत. हे 4 जी वस्त्र होती मोठ्या मूर्तीची त्याच्या मापाचे हे लोड आहेत या शाली. आणि मला दाखवायचंय आज सगळ्यात जास्त मी काय केलंय युनिक, तर या काकूंना असं हवं होतं की आपण कशा सणावाराला छान डिझायनर साड्या नेसतो, भरलेल्या, कुठं खड्यांच्या असतात, कुठं काय असतं, तसं त्या काकू म्हटलेल्या मला असं छान बनवा. मग ही बघा, ही प्लेन असते, हे कापड असं प्लेन आहे, अशी झाली असती प्लेन. मग मी त्याला काय केलंय, हे गोटापट्टीनं पूर्ण अशी गोटापट्टीच्या क्रॉस झिगझॅग ह्याला लेहरिया केल्यात. लेहरियाची फॅशन पण आहे म्हटलं, स्वामींना पण लेहरिया होऊन जाईल. आणि हे खड्यांचे सगळीकडं पॅच बसवलेत, हे पॅच कुठंही चिटकवलेले नाहीत. हे पॅच बघाल तर तुम्ही इकडच्या साईडनं तुम्हाला दाखवते म्हणजे समजेल. हे जे पॅच आहेत हे पूर्ण मी शिवलेत, कुठंही या पॅचला शिवताना हे खड्यांचा खूप त्रास होतो, तरीही मी हे पॅच चिटकवले नाहीत, का तर जास्त काळ टिकावे ड्रेस. तुम्ही एवढ्या कष्टानं घेता, तुमचे पैसे छान तुम्हाला त्याचा रियूज व्हावा म्हणून हे पॅच मी चिटकवून लावले. तर असे सुंदर सुंदर वस्त्र तुम्हाला Swami vastralayमध्ये मिळतील. विश्वास ठेवा, थोडासा उशीर होईल पण वस्त्र हे खूप सुंदर डिझाईन करून मिळतील. देसाई काकू आहेत या पुण्याच्या. 2 महिने झाले जेव्हा मी स्टार्ट केलंय हा व्यवसाय तेव्हाच त्यांनी ऑर्डर दिली आहे. तेव्हापासून आत्तापर्यंत 24ची ऑर्डर होती, 5,500 अकाउंटमध्ये माझ्या टाकून 2 महिने होऊन गेले, तरीही कधीही मीच त्यांना मधनं मधनं फोन करून सांगते, अहो काकू बऱ्याच बायका गडबड करतायत त्यामुळं तुमचं काम राहतंय. तरी प्रत्येक वेळेस त्यांचं उत्तर एकच असतं, असू द्या तो पैसे कुठं पळून जात आहेत का, फक्त माझ्या स्वामींचे ड्रेस छान शिवून द्या. अजून एका ताईंचा मी उल्लेख करू इच्छिते, सुरवकर, पाली बल्लाळेश्वरच्या सुरवकर एक आहेत, त्यांनी पण खूप पेशंट्स दाखवले. त्यांनाही मी स्वतःहूनच कधीतरी मधनंच फोन करते, अहो ताई ज्या बायका गडबड करतायत ना त्यांचंच काम होतंय, ज्या गडबड करत नाहीत त्यांचं काम होत नाही. त्यांचंही उत्तर हेच असतं, असू देत, स्वामी सगळं व्यवस्थित करून घेतील, त्यांची जेव्हा इच्छा असेल तेव्हा ड्रेस पूर्ण होतील. असेच पेशंट्स तुम्हीही ठेवा, म्हणजे तुम्हालाही असेच सुंदर सुंदर वस्त्र करवून मिळतील. शेवटी करता करविता तो एक रघुनंदन.